दरम्यान कोपर्डीच्या घटनेला एक वर्ष पूर्ण होत असल्यानं आज कोपर्डीत वेगवेगळ्या कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्यासंबंधीच अधिक माहिती देतोय आमचा प्रतिनिधी पांडुरंग रायकर.
अहमदनगरला कोपर्डीत अल्पवयीन मुलीवरती अमानुष अत्याचार करून तिची निर्घृण हत्या करण्यात आली आणि या घटनेचे पडसाद संपूर्ण राज्यामध्ये उमटले. त्यानंतर मोठ्या संख्येनं समाज रस्त्यावर उतरला आणि आज या घटनेला एक वर्ष पूर्ण झालेले आहेत. त्यानिमित्त कोपर्डीमध्ये श्रद्धांजली वाहण्यात येणार आहे आणि या श्रद्धांजलीसाठी राज्यभरातून मोठ्या संख्येनं नागरिक कोपर्डीमध्ये येताना पाहायला मिळत आहे. अकरा वाजेपर्यंत या ठिकाणी सुरुवातीला वर्षश्राद्धाचा कार्यक्रम पार पडणार आहे आणि त्याच निमित्त या ठिकाणी एक व्यासपीठ उभारलेलं आहे. या व्यासपीठावरती कीर्तन होणार आहे. त्यानंतर या ठिकाणी बारा वाजता राष्ट्रसंत भय्यूजी महाराज या ठिकाणी येणार असल्याचं सांगितलं आहे आणि भय्यूजी महाराज यांच्या हस्ते या ठिकाणी एक स्मारक उभारण्यात आलेलं आहे. हे पीडित मुलीचं स्मारक आहे. या स्मारकाचं भय्यूजी महाराज यांच्या हस्ते अनावरण करण्यात येणार आहे आणि हे स्मारक पीडित मुलीच्या अगदी घरासमोरच उभारण्यात आलेलं आहे. हे जे स्मारक आहे पीडित मुलीच्या वडिलांच्या मालकीचं हे शेत आहे, त्यामध्ये हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे. मात्र या स्मारकावरून सध्या काही मतभेद निर्माण झालेले आहे आणि याच पार्श्वभूमीवर या ठिकाणी मोठा कडक पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. चारशे ते पाचशे पोलीस या ठिकाणी अगदी रात्रीपासूनच तैनात करण्यात आलेले आहे आणि या ठिकाणी हा कार्यक्रम पार पडल्यानंतर एक वाजता Kopardi गावामध्ये सकल मराठा समाजाच्या वतीनं या ठिकाणी एक सभेचं श्रद्धांजली सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नऊ ऑगस्टला मुंबईमध्ये जो मूक मोर्चा आयोजन केलेला आहे त्यावरही आढावा बैठक होणार आहे. आणि सध्या तरी या ठिकाणी कोपर्डीला श्रद्धांजलीसाठी राज्यभरातून नागरिक येत आहेत आणि आता गर्दी होण्यास सुरुवात झालेली आहे. कॅमेरामन मोहम्मद समीसह पांडुरंग रायकर, ABP MAJHA, Kopardi, Ahmednagar.